आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिकरोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी सराईत गुन्हेगार अनिकेत राजू जॉन उर्फ केरला, वय 24, राहणार भारती मठ, सुभाष रोड, नाशिकरोड यास गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचत 31,000 रुपये किमतीचा जिवंत काडतूसह गावठी कट्टा हस्तगत केला. सदरची कामगिरी नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, सुनील बिडकर, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, संदीप पवार, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, अरुण गाडेकर, देवरे, योगेश रानडे आदींनी केली.
नाशिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी सर यांनी नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध शस्त्र बाळगणारे जे रेकॉर्डवरील आरोपी किंवा संशयित असेल यांचा शोध घेण्यासंदर्भात गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी श्री पोलीस उपनिरीक्षक पवार, आम्ही स्वतः व इतर डीबी पथक यांना दिलेले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार गोकुळ कासार यांना गोपनीय माहितीदार खात्रीलायक माहिती प्राप्त झाली की रेकॉर्डवरील आरोपी जॉन केरला, अनिकेत जॉन केरला हा कमरेला अवैध शस्त्र घेऊन फिरत आहे. त्यावेळेस गुन्हे शोध पथक त्या ठिकाणी जाऊन सुभाष रोड या ठिकाणी जाऊन सापळा रचला, तर त्या ठिकाणी संशयित इसम जॉन केरला हा दिसून आला. तर त्याला पळून जाण्याची संधी न देता त्या ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेता त्याच्या ताब्यामध्ये एक अवैध शस्त्र, गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस हे मिळून आलं. त्यानंतर सदरबाबत कारवाई करून त्याला पोलीस स्टेशनला ताब्यात दिलं. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत मॅडम, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सचिन बारी सर, सरकारवाडा, नाशिकरोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आली.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.